हॉटेल सुर्या यांच्याकडून बालिंगा यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांना हार्दिक शुभेच्छा. kolhapur गगनबावडा रोडवरील निसर्गरम्य वातावरणात वसलेलं हॉटेल सुर्या हे खवय्यांचं खास आवडतं ठिकाण बनलं आहे. या हॉटेलमध्ये मालक आणि कर्मचारी वर्ग ग्राहकांचे मनापासून स्वागत करतात आणि तत्पर सेवा देतात. त्यामुळेच इथे येणाऱ्या प्रत्येकाला घरची चव चाखायला मिळते. हॉटेल सूर्यामध्ये लॉजिंग सुविधा, फॅमिली रेस्टॉरंट, परमिट रूम या सुविधा ग्राहकांसाठी उपलब्ध आहेत. हॉटेलच्या जेवणामध्ये कबाब, तंदुरी, प्लेट व थाळी system, special butter chicken, mutton लोणचं, चिकन खरडा, कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, चपाती व भाकरी आणि तसेच दर्जेदार शाकाहारी पर्यायही उपलब्ध आहेत. या सर्व गोष्टींमुळे हॉटेल सुर्या हे kolhapur आणि आजूबाजूच्या भागात खवय्यांची पहिली पसंती ठरत आहे. हॉटेल सुर्या हे स्वाद, सेवा आणि स्वच्छतेचं परिपूर्ण ठिकाण आहे.